प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ऑफिशियल वेबसाईटवरती आलोय आपण मित्रांनो. या वेबसाईटच्या माध्यमातून तुमच्या गावात, तुमच्या घरात किंवा तुमच्या शेजारी, तुमच्या तालुक्यात, तुमच्या जिल्ह्यात कोणाला लाभ मिळालेला आहे आणि किती पैसे मिळाले या वेबसाईटच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील तुम्हाला सरकारी योजनेबद्दल माहिती देत राहतो, तरी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, किती पैसे मिळाले आणि कुठल्या कुठल्या महिलाला किंवा पुरुषाला हा लाभ मिळालेला आहे आपण हे पाहण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनच्या माध्यमातून या वेबसाईटवरती येऊ शकता. तुम्हाला इथं सुरुवातीला तुमचं स्टेट म्हणजे तुमचं जे राज्य आहे ते सिलेक्ट करायचं आहे. आपण स्टेप बाय स्टेप माहिती पहा, व्यवस्थित तुम्हाला हे फिल करायचं आहे. आता मी इथं महाराष्ट्र चूज केलेले आहे. खाली तुम्हाला आता तुमचा जो तालु जिल्हा असणार तो जिल्हा चूज करायचा आहे. खाली तुम्हाला तुमचा जो तालुका असणार तो तालुका चूज करायचा आहे. खाली तुम्हाला तुमचं जे गाव असणार आहे ते गाव चूज करायचं आहे आणि खाली तुम्हाला तुमचं जे वर्ष आहे ते चूज करायचं. आता मी चोवीस पंचवीस चूज करून घेतो. तुम्ही तुमच्या ज्या वर्षामध्ये पाहायचं असेल ते वर्ष पाहू निवडू शकतात. आता इथं प्रत्येक योजने पाहू शकता तुम्ही, जसं पंतप्रधान आवास योजना ग्रामीण झाली, इथं तुम्हाला ऑल सेंटर स्कीम झाल्या. आता मी इथं पंतप्रधान आवास योजना ग्रामीण याच्यावरती क्लिक करतो. खाली तुम्हाला कॅप्चा दिलेला असणार, तो कॅप्चा व्यवस्थित इथे फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्यावर तुम्हाला इथं सबमिट नाव दिसतंय, सबमिट या टॅबवरती क्लिक करताय. सेम प्रोसेस तुम्ही मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा करू शकतात. सबमिटवरती क्लिक केल्याबरोबर आता तुम्ही इथं पाहू शकता, इथं सर्व डिटेल येते. तुम्हाला सुरुवातीला नाव दिसून येईल, बेनिफिशरी नेम. मी प्रायव्हसीच्या कारणाने डिटेल ब्लर करतोय. इथं स्कीम नेम आणि इयर कुठल्या वर्षाला झाली होती ते. आता इथं तुम्हाला लास्टला खाली स्क्रोल डाऊन करायची सिस्टीम दिली, इथं खाली तुम्ही याच्या माध्यमातून साईडला हे करू शकता. आता मी साईडला करतो आणि पाहतो की कोणाला किती पैसे मिळालेले आहेत. आता इथं तुम्ही पाहू शकता, इथं तुम्हाला हाऊसिंग स्टेटस दिसून येतो, तुम्हाला इथं नंबर दिसून येतो, तुमची डेट दिसून येते, तुम्हाला किती पैसे मिळाले. तर एक लाख वीस हजार रुपये जसं आपण बोलणं झालं की एक लाख वीस हजार रुपये तुम्हाला घर बांधण्यासाठी मिळत असतात, एक लाख वीस हजार रुपये मिळालेले आहेत. कोणाला पंधरा हजार मिळाले, पंधरा हजार रुपये हे पहिला हप्ता मित्रांनो. हप्ते सुद्धा असे मिळतात की पहिला हप्ता तुम्हाला पंधरा हजारचा मिळतो, सेकंडचा हप्ता तुमचा पंचेचाळीस हजारचा मिळतो. असे स्टेप बाय स्टेप तुम्हाला चार हप्ते हे मिळत असतात. टोटल तुम्हाला एक लाख वीस हजार रुपये घर बांधण्यासाठी मिळत असतात. काय प्रोसेस नेमकं तुमचं घर बांधायची प्रोसेस नेमकं काय राहणार आहे, पंतप्रधान आवास योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, काय काय डॉक्युमेंट लागणार आहे, कुठे कुठे सबमिट करायचं आहे, सर्व काही माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली, जाऊन पूर्ण व्हिडिओ पाहूया. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.